महाराष्ट्रामध्ये विधानसभेचे वारे लागलेले आहेत, परंतु जसे जसे मतदानाचा दिवस जवळजवळ येतात त्या पार्श्वभूमीवर संपूर्ण उमेदवार पक्षश्रेष्ठीचे पदाधिकारी आणून विरोधकाची सुंगडी करत आहेत. परंतु अशा परिस्थितीमध्ये दर्यापूरमध्ये माजी खासदार नवनीत राणा यांनी आणि रामतीर्थ आणि येवद्यामध्ये महाविकास आघाडीचे उमेदवार गजानन लवटे यांच्या विरोधात त्यांनी टिप्पणी केली. दर्यापूर मतदारसंघामध्ये उद्धव बाळासाहेब ठाकरेचे उमेदवार गजानन लवटे यांना उमेदवारी मिळालेली आहे, परंतु गजानन लवटे हे दारू विकण्याचा धंदा करत आहे, अशा व्यक्तीला तुम्ही निवडून द्याल काय? ही परिस्थिती नवनीत राणा यांनी येवदा येथे, रामतीर्थ येथे स्पष्ट केली आहे.
एक व्यक्ती उबाठा गटाच्या जे उभे आहे ते गजानन भाऊ, ते अंजनगावचे आहे. ज्या वेळीस मी पूर्ण मतदारसंघ हिंडायची तर त्या मतदारसंघाचे सगळे महिला माझ्याकडे येऊन सांगायचे, ताई एकतर आम्हाला तुम्ही हाताला रोजगार द्या आणि दुसरी आमच्या गावाची दारू बंद करा. फक्त हे दोन विषय मला प्रत्येक गावामध्ये हिंडल्यानंतर मेजॉरिटी बाया फक्त एवढीच मांग करायची. पण आज जे उबाठा गटावर इथे उभे आहे, उद्धव ठाकरेजींनी ज्यांना सीट दिली आहे तो दारू विकणारा माणूस आहे. जर त्याला मत गेले तर गावाला पाईपलाईन लागतील आणि पाईपलाईननी सगळे घरांचा नाश हा दारूमुळे या मतदारसंघामध्ये होईल.